नमस्कार मंडळी, जय जवान जय किसान. तर बघू शकता आज आपण कापसाची खुरपणी करत आहे आणि खुरपणी आपण इळ्यानी नाही करत आहे, तर आपण हे बघा, हे हात डवर आहे याने खुरपणी करत आहे कापसाची. बघा कसं क्वालिटी आणि क्वांटिटीसाठी करावंच लागतंय. हे बघा, हे बघा, मी खुरपणी करतोय आणि आई तिकडे हे खुरपलेलं गवत येचतंय, म्हणजे इळा लावायची गरज नाही. एकदम मस्त पद्धत आहे आणि सोपं आहे, जास्ती वेळ लागत नाही. फक्त आपण साफ करून द्यायचं आणि यायचं काम आहे. तणकट एवढं तणकट नाही आहे, बघा बघू शकता तुम्ही, एवढा थोडासा भाग राहिला, एवढा तणकटच आहे. हे पण आज करून टाकू. इकडं बघा, तुम्हाला क्वालिटी कशी दाखवतो रानाची. हे बघा कशी आहे क्वालिटी, सोपं नाही खेळ हो हे. हे खुरपणीचं यंत्र आणलंय, चालू दिलं आपलं काम. कशी आहे, याला म्हणतात नियोजन. आता हे झाल्यानंतर आपल्याला फवारायचा. आजच्या दिवस आपण हे खुरपणार आणि उद्या कापूस आणि सोयाबीन सगळं फवारून टाकणार. बघू शकता कसं आहे नियोजन मंडळी. तर आपलं नियोजन आवडलं असेल तर अशा प्रकारे करा शेती तुम्ही पण, आणि सपोर्ट करा आपल्याला, सपोर्ट करायला विसरू नका. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान.